नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 73, 13 मार्च, धर्मसैनिक. परवा 11 मार्चला श्री पीठाधीश स्वामींच्या पीठावर बसले पीठाधीश झाले. काल 12 मार्चला विश्व अग्निहोत्र दिवस साजरा झाला. त्या अनुषंगिक धर्मसैनिक हा शब्द मी लेखासाठी निवडला, कारण श्रीजींनी हा शब्द ईश्वर सैनिक किंवा धर्मसैनिक म्हणून हेतुतः योजला आहे. तसं लष्करी खाक्या हा काही वेगळाच असतो. त्यांची शिस्त, नेमस्तपणा, कार्यतत्परता, काम, देश याबद्दल विशेष प्रेमादर, हे सगळ्या गोष्टी वाखाणण्यासारख्या असतात. ह्या सर्व गुणांची अपेक्षा श्रीजींना कुठेतरी आपल्या धर्मसैनिकांकडून, प्रचारकांकडून आहे, म्हणून त्यांनी हा नेमका व चपखल बसेल असा शब्द योजला की धर्मसैनिक व ईश्वर सैनिक. विश्वात्म स्वरूप असणाऱ्या श्रीजींनी तशाच व्यापक कार्याची अपेक्षा अशा धर्मसैनिकांकडून ठेवली आहे. शिस्त ही लष्करात प्रशिक्षण कालावधीमध्ये मूलभूत पाया म्हणून भिनवली जाते. प्रत्येकाच्या शरीरात, मनात, तनामनात म्हणजे ती प्रचंड त्याच्यावर भर दिला जातो आणि ती त्यांच्या रोमारोमात भरते. मग की त्यामुळंच युद्ध किंवा कुठल्याही कठीण परिस्थितीत, युद्धासारख्या तज्जन्य कठीण परिस्थितीत तीव्र निष्ठा, साहस, शौर्य, वीर्य, निधड्या छातीने आज्ञापालन हे सर्व तिथं अपेक्षित असतं. अगदी ते व तसेच धर्मसैनिकांकडून अपेक्षित आहे. म्हणजे म्हणून श्रीजींनी हा शब्द वापरला असेल असं वाटतं. युद्धाच्या प्रसंगाबद्दल तुकाराम महाराजांची पण प्रसिद्ध उक्ती आहे की क्षणोक्षणी आम्हा युद्धाचा प्रसंग. त्याची प्रचिती वारंवार प्रचारामध्ये धर्मसैनिकांना येत असते. अर्थात इथे कुठलेही शस्त्राचे युद्ध नाही, तर शास्त्राचे युद्ध आहे. शास्त्र आग्रहीपणाने सांगण्याचे शाब्दिक युद्ध असते. कारण कोणी कसेही प्रश्न विचारतात, वाकडे तिकडे लावत वितंडवाद घालतात, म्हणजे वितंडवाद घालायच्या अभिनिवेशात असतात आणि तरीसुद्धा कोणी आपण शांत राहायचं असतं. क्वचित एखादा तर महाभाग असा असतो की फुशारक्या मारण्याच्या नादात टर उडवायचा सुद्धा प्रयत्न करतो. म्हणजे विशेषतः आम्हाला महिलांना हा उपद्व्याप काही वेळा जाणवतो. पण अशा सर्व परिस्थितीमध्ये शांतपणे आणि धारदार शब्दात प्रत्युत्तर देणे गरजेचे असले तरीसुद्धा आपली शांतता ढळू द्यायची नसते. घाबरून जाऊन अवसानघातकीपणाने माघार घेतली तर दुरान्वयाने वेदाज्ञांवरच शंका घेतली असं होतं. त्यापेक्षा सज्जनांच्या रक्षणासाठी सदैव, अगदी सदैव धर्मचक्र अणुरेणूत फिरत आहे याच्यावर दृढ विश्वास ठेवायचा.
आणि निर्भयपणे, तेजस्वीपणाने चोख प्रत्युत्तर द्यायचे. थोडेसे जहाल म्हटलं तरी चालेल प्रसंगी, पण अनुषंगिक म्हणजे म्हणून हा सैनिक हा शब्द वापरला. माझी स्वतःची धारणा अशी आहे की ज्यावेळेस हा शब्द वापरला त्यावेळेस राज्यक्रांती झाली होती, नुकतंच स्वातंत्र्य मिळालं होतं, दुसऱ्या महायुद्धाच्या नंतरचा काळ होता, त्यामुळं जनतेच्या मनावर त्याचे पडसाद युद्ध, सैन्य, तुकड्या, सैनिक हे सगळ्या शब्दांचा प्रचंड प्रभाव होता, प्रचंड प्रभाव होता. आणि म्हणूनच श्रीजींनी हे शब्द वापरले की धर्मसैनिक, असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट त्यांनी नमूद केलेली महत्त्वाची की राज्यक्रांती मिळाली, स्वातंत्र्य झाले, परंतु आता धर्माचं राज्य, साम्राज्य प्रस्थापित होणे, सत्यधर्माचे साम्राज्य प्रस्थापित होणे बाकी आहे. बस प्रचंड निष्ठावान धर्मसैनिकांच्या बाहुबलाने ते लवकरच प्राप्त होईल असा त्यांनी विश्वासही सांगितला आहे. कारण विश्वाच्या कान्याकोपऱ्यामध्ये दैवी शक्ती कार्यरत आहे हे खात्रीपूर्वक त्यांनी सांगितलेलं आहे. वायुमंडळ उत्तरोत्तर वायुमंडल शुद्ध होत आहे, ते पूर्ण शुद्ध करण्यासाठी जोमाने व नेटाने काम करणाऱ्या असंख्य धर्मसैनिकांची गरज आहे. कोणत्याही स्थितीत खचून न जाता, वावग्या शब्दांना भीक न घालता आपण राम अवतारात एखादी खारोटी किंवा वानर असो असा दृढ विश्वास ठेवून कार्यरत होऊया. अशा वेळी कविवर्य वसंत बापटांचे शब्द आपल्यासाठीच समजायचे आणि विश्वासाने ते मनात घोळवायचे की सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. धन्य धर्मसैनिक, धन्य धर्मप्रचारक. धन्यवाद.